तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आपची हॅट्रिक हुकणार, एक्झिट पोलनुसार दिल्लीत भाजपला बहुमत, काँग्रेस खाते उघडणार. फक्त गरिबांना स्वस्त धान्य मिळणार, प्राप्तिकर विभाग श्रीमंतांची माहिती अन्न मंत्रालयाला उपलब्ध करणार. बीडमध्ये दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा थेट इशारा. औद्योगिक वापरासाठी शेतजमीन एनए न करताच वापरास आता मुभा, महसूल विभागाचा मोठा निर्णय, लघु व मध्यम उद्योगांना चालना मिळणार. टक्कल पडण्याचे धक्कादायक कारण समोर, सिलेनियमचे प्रमाण वाढले, झिंकचे कमी झाले म्हणून केस गळू लागले, जमिनीतील पाणी वापरणे बंद करावे लागेल. राज्यात वाहन संख्येचा विस्फोट, पुढील 5 वर्षात वाहनांची संख्या जाणार 7 कोटींवर. छत्रपती शिवरायांची वाघनखे नागपुरात, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी संग्रहालयाकडे सोपवली, 8 महिने राहतील. शक्तीपीठचे लाभार्थी मालामाल, सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय, पूर्वलक्षी प्रभावाने सव्याज मिळणार भरपाई. वर्षा गायकवाड यांची खासदारकी कायम, आव्हान देणारी याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली. आता ATM मधून पैसे काढणे महागणार, नियमात बदल, RBI fee वाढवण्याच्या तयारीत, अहवालातून उघड. संतोष देशमुखांच्या एकाही मारेकऱ्याला सोडणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडमध्ये दिली ग्वाही. फडणवीस बाहुबली तर मी शिवगामी, पंकजा मुंडेंचे आष्टीत भाषण, सुरेश धसांनाही लगावला टोला. मनोज जरांगेंचा पुन्हा मुंबई वारीचा इशारा, गद्दारी कराल तर फळ भोगाल, आमच्या पोरांबद्दल फडणवीसांकडे मायेचं काळीज नाही. वाल्मिकला हायकोर्टाचा दिलासा, ईडी चौकशीची मागणी करणारी याचिका फेटाळली, याचिकाकर्त्याला 20,000चा दंड, न्यायालयीन कोठडीत मुक्काम वाढला. जगातील 75% वाघ भारतात, अधिवासाचे संरक्षण आणि वन्यजीव संघर्ष झाला कमी. सरलेल्या वर्षात भारताकडून 802 टन सोन्याची खरेदी, सोन्याची मागणी वाढली 5%, आयात शुल्कात कपातीचा परिणाम. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.